नमस्कार श्रोते हो, वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वृत्तविशेष या कार्यक्रमात आजचा विषय आहे VB-G RAM G कायदा. याबद्दल आपण जाणून घेऊया. जवळपास 2 दशकांपासून ग्रामीण रोजगार हा भारताच्या सामाजिक संरक्षण व्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ राहिला आहे. 2005 मध्ये लागू झाल्यापासून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्यानं अर्थात मनरेगानं वेतन आधारित रोजगार प्रदान करण्यात, ग्रामीण उत्पन्न स्थिर ठेवण्यात आणि मूलभूत पायाभूत सुविधा निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मात्र कालांतरानं ग्रामीण भारताची रचना आणि उद्दिष्ट लक्षणीयरित्या बदलली आहे. वाढतं उत्पन्न, विस्तारित संपर्क व्यवस्था, व्यापक डिजिटल प्रसार आणि उपजीविकेच्या वैविध्यपूर्ण संधी यामुळे ग्रामीण रोजगाराच्या गरजांचं स्वरूप बदललंय. या पार्श्वभूमीवर सरकारनं विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण विधेयक 2025 प्रस्तावित केलं आणि आता याचं कायद्यात रूपांतर झालं आहे. हा नवीन कायदा मनरेगापेक्षा एक मोठा सुधारित स्वरूप आहे. यामध्ये विद्यमान व्यवस्थेतील मूलभूत त्रुटी दूर करण्यात आल्या असून रोजगार संधी वाढवणं, पारदर्शकता मजबूत करणं, नियोजन अधिक परिणामकारक करणं आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करणं या सर्व बाबींमध्ये लक्षणीय सुधारणा करण्यात आली आहे. नुकतंच केंद्रीय ग्रामीण विकास तसंच कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील लोणी बुद्रुक इथं आयोजित विशेष ग्रामसभेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसंच उपस्थित नागरिकांना संबोधित करताना जी राम जी कायदा 2025 मधील तरतुदींबाबत सविस्तर माहिती दिली. हा संपूर्ण कार्यक्रम देशभरात वेबकास्ट करण्यात आला. देशभरातील 1 लाखांपेक्षा अधिक ठिकाणांवरून 60 लाखांहून अधिक लोकांनी हा कार्यक्रम पाहिला. हा कार्यक्रम पाहणाऱ्यांमध्ये सर्वसामान्य नागरिक, बचत गट सदस्य, शेतकरी इत्यादींचा समावेश होता. नवा आराखड्याद्वारे 125 दिवसांच्या कामाची हमी देऊन मजुरांच्या रोजगाराच्या अधिकाराला अधिक बळ देण्यात आल्याचं केंद्रीय मंत्री चौहान यांनी आपल्या भाषणात सांगितलं. योजनेच्या अतिरिक्त लाभांवर भर देत त्यांनी सांगितलं की मनरेगाच्या तरतुदी अधिक मजबूत करून हा नवा कायदा सादर करण्यात आलाय, जेणेकरून ही योजना अधिक सक्षम, प्रभावी आणि पारदर्शक होईल. तसंच उत्तम देखरेख आणि दायित्वाची व्यवस्था सुनिश्चित केली जाईल. विकसित भारत जी राम जी कायदा 2025 अंतर्गत आता केवळ 100 नव्हे तर 125 दिवसांच्या कामाची कायदेशीर हमी देण्यात आली आहे, हे शिवराज सिंग चौहान यांनी स्पष्ट केलं. याशिवाय काम उपलब्ध न झाल्यास दिल्या जाणाऱ्या बेरोजगारी भत्त्याच्या तरतुदींनाही अधिक सशक्त करण्यात आलंय, असं ते म्हणाले. या कायद्यानुसार आता एका आठवड्यात मजुरी देणं बंधनकारक आहे. तसंच जर 15 दिवसांच्या आत मजुरी दिली नाही तर संबंधित मजुराला 0.05% दरानं अतिरिक्त मजुरी व्याज स्वरूपात दिली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. यापूर्वी विलंब झाल्यास मजुरांना काहीही मिळत नव्हतं, मात्र आता विलंब करणाऱ्यांना त्याची किंमत मोजावी लागेल, असं ते म्हणाले.
विकसित भारत जी राम जी कायदा 2025 नुसार गावाच्या विकासाशी संबंधित कोणतीही कामं राबवण्याचा अधिकार आता ग्रामसभेला देण्यात आलाय, असं चौहान यांनी स्पष्ट केलं. गावाच्या गरजांवर आधारित काम हाच या योजनेचा गाभा आहे. हा कायदा लागू झाल्यानं जलसंधारण, पायाभूत सुविधा विकास, उपजीविकेशी संबंधित कामं तसंच नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध विषयक विविध कामं गाव पातळीवर राबवता येणार आहे. गावांचा सर्वांगीण विकास झाला तरच देशाची प्रगती साध्य होऊ शकते, कारण खरा भारत आजही गावांमध्ये वसलेला आहे, असं ते म्हणाले. बापूंच्या विचारांचा संदर्भ देत त्यांनी सांगितलं की गावं ही भारताचा आत्मा असून शेतांच्या बांधावरूनच देशाच्या समृद्धीचा मार्ग आकार घेतो. या योजनेच्या अंमलबजावणीत एक तृतीयांश म्हणजेच 33% काम महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलं असून यामुळे महिलांच्या हक्कांचं संरक्षण सुनिश्चित होईल. यासोबतच मजुरी व्यतिरिक्त इतर विविध कामांमध्येही महिलांसाठी भरपूर संधी सुनिश्चित करून देण्यात आल्या आहे, असं ते म्हणाले. पीक हंगामातील कापणी आणि पेरणीच्या कालावधीत शेतकऱ्यांना आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध व्हावं यासाठी राज्य सरकारांना कमाल 60 दिवसांपर्यंत मजुरांना कृषी क्षेत्रातील कामं देण्यासंबंधी अधिसूचना जारी करण्याचा अधिकार देण्यात आलाय. चौहान यांनी स्पष्ट केलं की प्रशासकीय खर्चाच्या मर्यादेत 6 टक्क्यांवरून 9 टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. यामुळे रोजगार सहाय्यकांचं वेतन वेळेवर होईल आणि देयकांना विलंब होऊ नये याची खात्री केली जाईल. यासाठी राज्यांशी समन्वय साधून आवश्यक निर्देश दिले जातील, असंही ते म्हणाले. आताच आपण ऐकलं VB-G RAM G कायद्याबद्दल सविस्तर माहिती. हा कार्यक्रम नागपूरच्या प्रादेशिक वृत्त विभागाची प्रस्तुती होती.